परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ खुलताबाद येथील आंबेडकरी समाज बांधवांचे तहसीलदारांना निवेदन. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान पुस्तकाचे अवमान केल्याप्रकरणी आरोपीविरुद्ध कडक कारवाई करण्यासाठी आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता प्रवीण इंगळे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो आंबेडकरी समाज बांधवांनी निषेध व्यक्त करून तहसीलदार स्वरूप कंकाळ यांना निवेदन दिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वीरेंद्र वाघ, वसंत शिरसाट, गल्ले बोरगावकर, नितीन जाधव यांच्यासह शेकडो समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रोजी खुलताबाद या तालुक्याच्या वतीने आपण परभणी या ठिकाणी जे संविधानाचे शिल्प याचा अपमान काही समाजकंटकांनी केला आहे, त्या संदर्भात तेथील समाजकंटकांना आणि पोलीस प्रशासनाने जे समाज बांधवावर जो लाठीचार्ज केला, अमानुष लाठीचार्ज केला, त्या संदर्भात आपण येथील सर्व समाज बांधव इथे जमा जमा झालेला आहे आणि त्यांना कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे. पोलीस प्रशासनावरही जाणीवपूर्वक लाठीचार्ज केलेला आहे. मी स्वतः व्हिडिओ बघितले, गाड्याची तोडफोड केली. या संदर्भात आपण निषेध व्यक्त करत आहोत. आज रोजी सर्व समाज बांधवाचे मी त्या ठिकाणी स्वागत करतो आणि हा जो पुढाकार घेतला या सर्वांचे मी स्वागत करतो.
आज खुलताबाद तहसील कार्यालय या ठिकाणी परभणीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा अपमान झालेला आहे. त्याबद्दल खुलताबाद तालुक्यातील संपूर्ण भीमसैनिक उपस्थित झाले होते सदरील घटनेचा निषेध करण्यासाठी. तसेच भीमसैनिकांवर परभणी या ठिकाणी लाठीचार्ज झालेला आहे, त्याचाही आम्ही खुलताबाद तालुक्यातील पूर्ण भीमसैनिक निषेध करत आहे. तसेच सदरील घटनेच्या विरुद्ध प्रशासनाने जर दखल नाही घेतली तर आम्ही खुलताबाद तालुका बंदचा हाक देणार आहे दोन तीन दिवसामध्ये. जय भीम, जय भारत.